नमस्कार, bhajan bhakti with माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आषाढी वारी निमित्त छान असं विठ्ठलाचा अभंग म्हणणार आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. केळीच्या वनात पानाच्या फुलात पालखी सजवली, केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली न माझी माऊली नटवली, पालखी सजवली न माझी माऊली नटवली. निरोप धाडा पंढरपूरला, पंढरपूरच्या पांडुरंगाला, निरोप धाडा पंढरपूरला, पंढरपूरच्या पांडुरंगाला, याव म्हणाव दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली न माझी माऊली नटवली, पालखी सजवली न माझी माऊली नटवली. निरोप धाडा शेगावाला, शेगावाच्या गजाननाला, निरोप धाडा शेगावाला, शेगावाच्या गजाननाला, याव म्हणाव दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली न माझी माऊली नटवली, पालखी सजवली न माझी माऊली नटवली. निरोप धाडा तुळजापूरला, कोल्हापूरच्या महालक्ष्मीला, निरोप धाडा तुळजापूरला, कोल्हापूरच्या महालक्ष्मीला, याव म्हणाव दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली न माझी माऊली नटवली, पालखी सजवली न माझी माऊली नटवली.
निरोप धाडा देहू गावाला, देहू गावाच्या तुकारामाला. निरोप धाडा देहू गावाला, देहू गावाच्या तुकारामाला. याव म्हणाव दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली न माझी माऊली नटवली. पालखी सजवली न माझी माऊली नटवली. पालखी सजवली न माझी माऊली नटवली. धन्यवाद.